मित्रांनो, आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि सायलीचे उपवास चालू होते, त्यासाठी आम्ही इथे पूजा मांडलेली आहे आणि त्यानिमित्ताने आज आम्ही मंदिरामध्ये जाणार आहोत दर्शन घ्यायसाठी. तर आम्ही इथून तीन मंदिरं डिसाईड केलेली आहेत, आमच्या घराच्या आसपासच आहेत, पाच सहा किलोमीटरच्या रेडियसमध्ये. तर एक आहे बालेश्वर गणेश मंदिर, KhidkaleshvarMahadevMandir आणि तिसरा आहे MumbraDevi. आता आपण तिथे जाणार आहोत, त्याआधी आपली पूजा वगैरे उरकून घेऊया.
ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम विष्णुप्रियाय नमो नमः. ओम गणपणाय नमो नमः. ओम विष्णुप्रियाय नमो नमः.
आवाज येतो.
दिशू, ये येतो येतो का रे?
हाय कर, हाय कर, हाय कर.
बाबूया बाबूया
येतो का तू आमच्याबरोबर?
जा ब्लॉग बनवायला.
चल चल जाऊ चल.
जा. <laughs> घाबरते तुला.
मित्रांनो, ही बघा आपली लालपरी आपण वॉशिंगसाठी दिली होती आणि आता वॉशिंग झालेली आहे आणि आता आपण इकडून निघूया.
ओ मेरे भाई, जिंदगी के सवाल भाई.
सौरभ जोशीने मला काही पैसे नाही दिलं त्याचं गाणी लावायला. बघ गं सायली,
काय आला?
सौरभ जोशीचा गाणी लावू बोलतो. तर चला मित्रांनो, आता आपण निघूया. आपला पहिला डेस्टिनेशन आहे बालेश्वर गणपती मंदिर. हा बालेश्वर मंदिर आपल्या घरापासून जवळजवळ चार ते पाच किलोमीटरच दूर होईल आणि हा खूप जुना मंदिर आहे आणि संकष्टी वगैरेला तिथे खूप गर्दी असते. तुम्हाला जर ॲड्रेस पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा लोकेशन आणि ॲड्रेस टाकून देईल. इथे नक्की एकदा आपण दर्शन घ्यायला या. खूप छान मंदिर आहे आणि एकदम पुरा पुरातन मंदिर आहे आणि पावणारा गणेश मंदिर आहे. तर चला आता आपण जाऊया बालेश्वर मंदिर.
चला.
नदी आहे.
पावसाने
गणपती मंदिर लेफ्ट. आता आपण बाळ्याच्या गणपतीला पोहोचलेलो आहोत. आता आपण गाडी पार्किंग करू इथे कुठेतरी आणि मग पुढे जाऊ चालत. आज गर्दी नाही तर आपण पुढेपर्यंत गाडी नेऊ शकतो. नॉर्मली आपल्याला इथेच पार्किंग करायला लागतं कारण इथपर्यंत गर्दी असते पूर्ण.
पण आज नाही.
आज गर्दी नाही कारण आज आपण संकष्टीला नाही आलो ना बाबू. संकष्टीला खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूप.
हम्म. बिजी बिजी आहे.
काय
इथनं दुर्बिण आहे.
उतरली का तू? मित्रांनो, हा आहे बाळ्याचा गणेश मंदिर आणि हा गणपती बाप्पाची मूर्ती.
गणपती बाप्पा आहे.
काय पण गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया. मोरया.
तर मित्रांनो, हा आहे बाळेश्वर गणेश मंदिर. खूपच जुना मंदिर आहे आणि इकडे संकष्टी वगैरेला खूप गर्दी असते. तुम्हाला मी आसपासचा परिसर दाखवतो. मंदिराच्या जस्ट समोर एक तलाव आहे. हा बघा तो तलाव. ह्या तलावामध्ये मासे वगैरे खूप असतात. मागे आम्ही आलो होतो तेव्हा इकडे पायऱ्यांपर्यंत पाणी होता आणि इथे मासेवर फिरत होते. हा बघा तो तलाव. हा तलाव पूर्ण कमळाच्या झाडांनी आणि वेलींनी पूर्ण झाकलेला आहे. पोहतो का तलावामध्ये? तलावामध्ये पोहायचा का?
चला वाटतच नाही तो.
तो तलावामध्ये बघ ना, ती झाडं तेवढी झाली का तो तलाव दिसत नाही.
ग्राउंड या वाटतंय मैदान.
मैदान वाटतं, जा जरा चालत जाऊन दाखव मैदान.
मग बघा ना तुम्ही.
तलाव खोल आहे तो जाम. बाबा काय आहे
चला
तला? तलाला काय बोलतो इंग्लिशमध्ये?
चला लेक म्हणजे चला.
लेक. तालाब हिंदीमध्ये बोलतात तालाब.
हे पप्पा, तू बघा ना, मला काय दिसलं.
काय दिसलं?
त्याच्यावरती मेन बसताना तो.
हा, त्याला बोलतात लोटस लीफ.
आई
लोटसचा लीफ आहे तो.
तर मित्रांनो, आता आपण इथून निघू आणि आता आपण जाऊया KhidkaleshvarMahadevMandir आणि तिकडून मग जाऊया MumbraDevi माता. मुंब्रादेवीचा मंदिर हा डोंगरामध्ये आहे. तीनशे साडेतीनशे पायऱ्या असतील, एक्झॅक्ट मला पण माहिती नाही किती आहेत. भरपूर वेळा गे- भरपूर वेळा गेलो पण मोजलं नाही कधी. क्रिकेटचं मैदान बघ बघ हे, ते जरूर तिकडे बघ, क्रिकेटचा ट्रेनिंग चालू आहे. मित्रांनो, सायलीला उसाचा रस प्यायचा होता म्हणून येता येता आम्ही एका उसाच्या रसाच्या गाड्यावर थांबलोय. क्या चाहिए तुमको? बोल.
ऊस का रस,
हा,
उसाचा रस, ऊस का रस,
उसका रस, उसका काय बोलतो जरू?
ऊस का रस,
उसू का रस, गन्ने का जूस बोलतो, गन्ने का जूस
गन्ने का जूस.
बोल.
इंग्लिश मध्ये काय बोलतात?
Sugar cane juice. अंगावर नको टाकू बाबू.
हल्लू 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 इकडं बा.
एकच घोटाच का पोहता तुला? हल्लो हल्लो पैकी जरा मजा घेत घेत. हो हा, मजा घेत तू. तो दोनच घोटा पिला तो. हम्म.
हे झालं.
म्हणून का तुला आता दुसरा नाही भेटणार. स्वतःचा ग्लास पहिले संपवला, आता आमच्यातून घेतला, तो पण आता काय घ्यायचं तिथं. ए हावरट, आता हा देतो, आता कमी पिया, हल्लू हल्लू पी जरा. खाली कर, हल्लू हल्लू पी. एवढी घाई काय आहे तुला?
जस्ट जस्ट
हा घे चल.
मी दिसली लॅम्बोर्गिनी
काय दिसली? लॅम्बोर्गिनी म्हणजे?
Sport car.
तुला कोण शिकवतं हे सगळं?
मी टी व्ही बघतो लॅम्बोर्गिनी. तो बाबा मी मिस्टर बीस्ट बघतो ना, त्यातून ती लॅम्बोर्गिनी रेडवाली दिसली ना मला.
हं? मिस्टर बीनमध्ये कधी लॅम्बोर्गिनी आहे? मिस्टर बीनमध्ये बी
ती तो गाडीवाला.
मिस्टर बीनमध्ये मिनी आहे, मिनी कुपर आहे, लॅम्बोर्गिनी नाही आहे. तुला कोणी शिकवलं लॅम्बोर्गिनी?
तुम्ही घरी चला, मी दाखवतो.
ठीक आहे चल, तुला बरं माहीत लॅम्बोर्गिनी ना बिंबर्गिनी.
सगळं माहिती मला.
मित्रांनो, गाडी आम्ही पार्किंगला लावलेली आहे इथे KhidkaleshvarMahadevMandirाच्या पार्किंगमध्ये. आणि
आता तिथे जायचं, इथे झाला
चला पहिले दर्शन घेऊ. चल ना, खेळायला कुठे चालले?
दर्शन मला.
हा आहे KhidkaleshvarMahadevMandir. पहिले इथून आपण हार आणि थाळी घेऊया आणि त्याच्यानंतर दर्शन घेऊया.
माझी बाला माझी सारखी बॅग.
इथं पहिले साफ करा, साफ साफ होता.
हा का रे का रे
पाय पडते.
काय?
तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. मंदिराच्या परिसरामध्ये एक तलाव आहे आणि तिथे भरपूर सारे पक्षी, कबूतर वगैरे आहेत. तर त्यांच्यासाठी आपण दाणे घेऊन येऊया. पहिला तर आपण थाली वापस देऊया, थालीचे पैसे देऊया आणि तिथून आपण दाणे घेऊया कबुतरांसाठी आणि कबुतरांना दाणे दाखवूया. हो, काय घेतलं कबुतरांसाठी? तर मित्र मित्रांनो धैर्याने बघा कबुतरांसाठी दाणे घेतलेले आहेत.
दाणे
तर चला कबुतरांना दाणे टाकूया.
कबूतरान तो बघ, तो बघ कोण आहे बघला.
हा बघा तो तलाव जो मंदिराच्या परिसरामध्ये आहे.
बट
ए, मला तलवार दिसली पाण्यात, तलवार दिसली पाण्यात.
कुठे तलवार आहे पाण्यात? कुठे पाण्यात तलवार? अरे लाकूड आहे तो.
काठी येते काठी.
हे बघा कबुतरा. ए त्यांना दाणे टाकले धरू.
जरा
आमना पडू दे ना व्यवस्थित.
मी त्या सगळ्यांना
अरे जल्दी फोड, सुबह पनवेल जाना है.
कोणच जगतं त्याच्या रंग.
तो अभ्यास नाही करत ना म्हणून तुझ्या कोणी येत नाही. बॅड बॉय झाले ना तू.
असं दाखव, असा असं दाखव.
पडशील हा उबडा, नीट राहा,
हा तसं दाखव त्यांना.
बॅलन्स कर स्वतःला, नाही तर पडशील उबडा. तो नाही आला कबूतर तरी चालेल.
मला पण दे.
ऐ पहिले बघा.
आता नाही त्याच्या
बोल परत बोल.
जेवेल मी आणि मग खेळेल मी तिथून.
आता कुठे जेवायला? घरून जेवून आलो ना आपण.
नाही,
तिथे जेवायला थोडी, तिथे नाश्ता आहे.
नाश्ताच खाल्ले
चल नाश्ता करू तर. मम्मी तर उपवास आहे पण.
नाही, पण मला काय तरी मी
मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहे.
मी माझी
आम्ही दोघांनी मागवला आहे वडापाव, एक थम्सअप, एक स्मूथ. आणि इकडे बघा उपवासवाल्यांच्या आल्यात. अरे रे प्लेन चिप्स हे घरात आहे.
उपवासवाल्याची आला पटॅटो ती
वडापाव खाणार का?
दोन पाहिजे.
वडापाव खाणार? वडापाव. हा म्हातारा माणूस बघ कसा चहा पितो.
तो चिडवतोय मला, मी चहा नाही पित म्हणून.
मित्रांनो, हा म्हातारा माणूस बघा कसा चहा पितो.
डोकरा डोकरा डोकरा.
ए बुड्डे,
स्वतः मी येता येऊ बघा.
तुझे वय आणि माझे वय किती होत माहिती आहे का?
तुम्ही इतके मोठे झाल्यात चहा पिऊन पिऊन. अरे बरं मला बोलता.
<laughs> तू पण बोललास शेवटी ना मोठा झाले म्हणून, आता बारीक होऊन दाखवेल.
वाह क्या धीरू काय बोलतो, मजाक कर एक ना मजाक कर रहा है बे,
ये क्या बात हुई.
क्या बात है.
वाह क्या मजाक कर रहे बे.
हॅलो सर जी हो.
तर मित्रांनो, आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही इथून निघतोय मुंब्रा देवीला. तर चला आता तर चला आता जाऊ मुंब्रा देवीला.
फोडणी दिली बा मस्त वासाला.
देवी र देवी
चला निघा आता.
डोकऱ्याला चहा पिऊ दे.
ते म्हाताऱ्या चहा पिऊन झाला का? तर चला आता आपण इकडून निघू मुंब्रा देवीला सरळ आणि मग तिकडून जी मजा बघा. हे तेव्हा तिथं लग्न आहे, जायचं का व्हिडिओ काढायला?
बिनबुलाय मेहमान.
जरूरचीच मजा नाही का कुठं पण जाल तिथं.
मी बसू काय तुझ्या पकडा.
जा तुम्ही बस जा, तुम्ही तर लहान पोरच जा.
धीरू
मित्रांनो, ही जी समोर तुम्हाला बिल्डिंग दिसते ना, आम्ही एक वर्ष या बिल्डिंगमध्ये पण राहिलो या पाचव्या माळ्यावर.
दोन वर्षां
One of the best year of our life.
Life.
मित्रांनो, मुंब्रा देवीच्या पायथ्याशी आपण पोहोचत आहोत. आता आपण गाडी पार्किंग करू इकडे साईडला आणि वर चढूया. आलेलो आहोत मुंब्रादेवी आईच्या पायथ्याशी. इथे गाडी लावतो साईडला दाबून आणि मग जाऊ वर. मित्रांनो, हा आहे मुंब्रादेवी आईचा पायथा आणि आपल्याला जायचं आहे मंदिरामध्ये. तो तुम्ही डोंगराच्या टोकावर बघू शकता मंदिर. चला आता वर चढूया. हे बघा, रोज योगा करते, थकली लगेच. तसं थकलो आम्ही पण, पण आम्ही पाच पायऱ्या वर येऊन बसलो. अरे थकला का रे? हा आहे मुंब्रा देवीचा पायथा मंदिर. इथे दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊया.
धीरू पाय
ना
थकलो मी.
जरूर कोंबडा पकडायचा का?
पप्पा पप्पा मला कोणचे सारखा हेडबँड दिसला दाखवू का?
कोण
टेक्नो गेमर सारखा हेडबँड खालती तिथे दिसला
कोण टेक्नो गेमर?
गेमर.
कोण टेक्नो गेमर? तो जरा जास्तच यूट्यूब बघायला लागला. मित्रांनो, इकडे पैज लागलेली आहे. जो पहिला थांबेल तो दोन हजार रुपये देईल.
धीरू थांबला.
देरू आपल्या पैजमध्ये नाही.
मा मार मानता हार?
चालतं.
हार मानता? बघा योगा, बघा योगा. अशा प्रकारे दोन हजार रुपये जिंकलेलो आहो.
कुठले दोन हजार? कुठले दोन हजार?
अशा प्रकारे मी दोन हजार रुपये जिंकलेलो आहे.
कुठले दोन हजार?
दोन हजार रुपये कोण जिंकलाय?
मी आगे आलोय, मी तुमच्या आगे होतो.
ए याचा खोटा रेफरी. लवकर बोल बघ.
कॅमेऱ्यात आलाय का? दोन हजाराची भेट लावलेली मी लावलीच नव्हती.
ठीक आहे वापर. चल आता पाच हजार लावची.
जो पहिले थांबवल तो पाच हजार नाही देणार. जो लास्ट पर्यंत थांबवल तो पाच हजार रुपये देईल.
हार मानाची जातात मान.
जो लास्ट पर्यंत थांबवल तो देईल पाच.
हा
जो लास्ट पर्यंत चालेल ना तो देईल पाच हजार रुपये.
हां ही कुठली शरत?
माझी शर्त आहे ती.
पप्पा मी सांगू?
चल मी लास्ट परत चालेल पाच हजार देशील?
जा ना तिकडं.
पप्पा
मग हारमान बोल, मी हारले तुमच्या पुढे.
मी नाही हरली.
लव चल आता पाच हजार लावची.
पप्पा थांबा.
जो पहिले थांबवल तो पाच हजार नाही देणार. जो लास्ट पर्यंत थांबवल तो पाच हजार रुपये देईल.
हार मानाची जातात मान.
जो लास्ट पर्यंत थांबवल तो देईल पाच.
हा
जो लास्ट पर्यंत चालेल ना तो देईल पाच हजार रुपये.
हां ही कुठली शरत?
माझी शर्त आहे ती.
पप्पा मी सांगू?
चल मी लास्ट परत चालेल पाच हजार देशील?
जा ना तिकडं.
पप्पा
मग हारमान बोल, मी हारले तुमच्या पुढे.
मी नाही हरली.
पप्पा थांबा.
लवकर हारमान.
पप्पा आपण
नाही
नाही
दोघं आहोत.
नाही
हारशील.
नाही, मी नाही आले, मी नाही आले.
आताच एकीला हरवले मी. तू माझ्या पोटावर जाऊ नको भाई,
पप्पा त्या खुर्चीचे पा तिथं गेल.
माझ्या पोटावर जाऊ नको तू.
पप्पा खुर्चीचे पप्पा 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 पप्पा.
तो माझा पोट आहे ना, तो स्टोरेज स्टोरेजसाठी आहे. फुल एनर्जी माझ्याजवळ. लवकर का बोल. तर मित्रांनो मी जाहीर करतो की आता मी जिंकलेलो आहे आणि अशा प्रकारे असे चुट चुटूर पुटूर लोक आपल्यासमोर हारलेले आहेत.
नाही नाही नाही. यांनी चिटिंग केली, यांनी चिटिंग केले मला पाठीमागे टाकून.
चल दोन हजार जी तू हारलेस ते माफ करील, मान्य कर, तू हारली आणि याच्या पुढे माझ्याशी तू कंपॅरिझन नाही करणार
तुम्ही ही व्हिडिओ याला टाकाल ब्लॉगला.
यूट्यूबला.
जा ना तिकडं, मी मला बोलू मग.
तर मित्रांनो हा तुम्ही बघू शकता खाली, हा आहे मुंब्रा स्टेशन. सेंट्रल लाईनवर डोंबिवली आणि ठाण्याच्या मध्ये आहे मुंब्रा स्टेशन. तर तुम्हाला मुंब्रा देवीला यायचं असेल तर मुंब्रा स्टेशनवर उतरून तुम्ही चालत वर येऊ शकता. मुंब्रा स्टेशनच्या बाहेर आल्यावर जस्ट बाहेरच MumbraDevi प प्रवेशद्वार आहे. ऑटोवाल्याला वगैरे विचारलं तर तुम्हाला सांगू शकतो. स्टेशनच्या जस्ट बाहेर आहे MumbraDevi प्रवेशद्वार, तिथून तुम्ही येऊ शकता. तर मित्रांनो फायनली MumbraDevi मंदिरमध्ये पोहोचलेलो आहोत आम्ही, भरपूर मशक्कत करत.
खूप मेहनतीने चढून MumbraDevi मंदिरात पोचलेलो आहोत आम्ही. तर चला इथून हार नारळ घेऊ आणि दर्शन करू. केवढ्याला?
सत्तर रुपये.
ठीक. दर हा आहे MumbraDevi आई मंदिर, जो डोंगराच्या टोकाशी आहे. इथे आम्ही नेहमी येतो. आम्ही एक्झॅक्टली आरतीच्या टायमात पोचलो आहे. गवळी दादा मंदिर. हा बघा MumbraDevi मंदिरमधून दिसणारा नजारा बघा केवढा भारी आहे. हा पूर्ण सीन तुम्ही MumbraDevi मंदिरातून बघू शकता. हा आहे मुंब्रा शहर आणि इकडे आहे ठाण्याची खाडी. तर मित्रांनो, मुंब्राईचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण घरी जात आहोत. आज आपण टोटल तीन मंदिरं फिरलो, खूप मजा केली, दर्शन घेतलं. आता घरी जाऊया आणि हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतो. तुम्हाला होप हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका.
लाईक करो, सबस्क्राईब करो, बाय.